नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, मी केशव जाधव. आज आपण ऐतिहासिक मलवडी नगरीमध्ये उभा आहे. मित्रांनो, खेळ पैठणीचा हा जो शिवजयंती महोत्सव समिती मलवडी यांच्यामार्फत दरवर्षी कार्यक्रम घेतला जातो. शिवजयंती सातारा जिल्ह्यामधील एवढ्या गावखेड्यातील सगळ्यात मोठी जिल सातारा जिल्ह्यामधील जयंती या ठिकाणी साजरी केली जाते. या ठिकाणी ताईसाहेब आहेत, त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. ताईसाहेब, तुमचं नाव काय?
माझं नाव शीतल दीपक मगर.
शीतलताई, आज तुम्ही पैठणीच्या विजेता ठरल्या, त्याच्यानंतर तुम्ही ह्या कार्यक्रमाचा आनंद घेतला, कसं काय वाटतंय ते आमच्या बघणाऱ्यांना सांगा.
खूप छान वाटतं.
बरोबर, म्हणजे सर्वसामान्य तुम्ही गृहिणी आहे का, काय करता तुम्ही नक्की?
गृहिणी.
गृहिणी आहे म्हणजे तुम्ही घरचं काम बघत बघत हा प्रपंच सांभाळता.
हां, बाहेर.
तर ताईसाहेब, अशा खेळामध्ये भाग घेताना तुमच्यावरती काय दडपण किंवा काय आलं होतं का?
नाही, म्हणजे असं थोडंसं टेन्शन आलं होतं की मी म्हणजे शेवटपर्यंत टिकते की नाही, एवढंच.
लोक आपले हा तर सर्वसामान्य महिलांना संधी देणारं हे मंडळ आहे, या मंडळाविषयी तुम्ही काय सांगाल?
खूप छान कार्यक्रम त्यांनी म्हणजे इथं उपस्थित केला. महिलांना सहभाग होण्यासाठी त्यांनी म्हणजे कार्य केलं, त्याच्याबद्दल मंडळाचं खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद ताईसाहेब. सर, हा शिवजयंतीचा महोत्सव किती वर्षापासून इथं चालवला जातोय मलवडीमध्ये?
शिवजयंती महोत्सव समिती हा पूर्वीपासून चालू आला आहे, पारंपरिक पद्धतीने आम्ही साजरा करत होतो. एक दोन तीन वर्ष झाला आम्ही आला असं आधुनिक पद्धतीनं किंवा पारंपरिक पद्धतीचा मेळ करून कंटिन्यू चालू केलेला आहे.
तर इथल्या परिसरातल्या तरुणांचा, महिलांचा कसा काय सहभाग असतो याच्यामध्ये?
आम्हाला दरवर्षी तरुणांचा, महिलांचा किंवा बुजुर्ग माणसांचा, वयस्कर लोकांचा आम्हाला भरपूर प्रतिसाद असतो.
ओके, आता तुमचं काम बघून मी गेल्या तीन दिवसापासून म्हणजे तीन वेळा इथले व्हिडिओ दाखवलेत, तर आम्हाला याचा अनुभव आलेला आहे. परंतु आमच्या बघणाऱ्याला किंवा आपल्या परिसरातल्या तरुण पोरांना आपण हे जे घडव करताय सगळं ते तरुण पिढी घडण्यासाठी करताय काका, तर या व्हिडिओच्या माध्यमातून तरुणांना काय संदेश द्यायचा तुम्हाला?
आम्ही एकच संदेश देऊ शकतो की ज्या पद्धतीनं आम्ही हा उपक्रम मलवडी या गावी करतो असा उपक्रम आपणही आपल्या गावी करावा व शिव शिवछत्रपतींच्या प्रेरणेने विचार करून पुढे चालत राहावे असं आमची माझी इच्छा आहे.
धन्यवाद. नक्कीच तुमचा आवाज पोहोचवता घोषणा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. आवाज बसलाय सर.